श्रीकृष्ण नगर येथील नागरिकांना वेळेवर पाणी मिळत नसल्याच्या निषेधार्थ विश्वभारती कॉलनीतील जल कुंभावर चढून नागरिकांनी रात्री आंदोलन केलं आहे. महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर पाणी सोडण्याचं आश्वासन दिल्यानंतर या आंदोलकांनी आंदोलन मागे घेतलंय.
मागील महिन्यात दोन ते तीन वेळेस पाणी मिळाल्यामुळे शहानूरवाडी परिसरातील श्रीकृष्ण नगरमधील नागरिक त्रस्त झालेत. या भागामध्ये वेळेवर पाणी पुरवठा कधीच होत नाही. यामुळे संतप्त नागरिक माजी नगरसेवक धीरज ठाकूर इंडिया यांच्या नेतृत्वात जलकुंभावर एकत्र जमले होते. पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना वर जाण्यास रोखले आणि अधिकाऱ्यांशी बोलणे करून दिल्यानंतर पाणी पुरवठा केला जाईल, तसेच श्रीकृष्ण नगरमधील पाण्याची पाहणी केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले.
की आम्हाला असं वाटतच नाही आम्ही संभाजीनगरला राहतोय म्हणून, कारण एन फोर इकडं तिकडं आम्ही बाकी एरियामध्ये आमचे रिलेटिव्ह आहे त्यांना आम्ही विचारतो तर सहाव्या सातव्या दिवशी वेळेवर पाणी येतं तिथं.
सहाव्या दिवशी येत.
आणि आमच्याकडे जवळजवळ बारा तेरा कधी कधी पंधरा दिवस जातात. मार्च महिन्यामध्ये तर जवळजवळ आमच्याकडे तीनदाच पाणी आलं पूर्ण एक महिन्यामध्ये. तर हा दोनदाच आलं, दोनदाच पाणी आलं.
दोनदाच आलं ना हो, महिन्यातून दोनदाच पाणी आलं.
तर एवढा प्रॉब्लेम येऊ लागला पाण्याचा.
आणि ते प्यायच्या पाण्यात आळ्या होऊन जातात.
आणि ते पाणी साठवून ठेवतो आम्ही, पाणी साठवून ठेवतो.
मग मोठे साहेब इकडे या.
ते पाणी साठवून ठेवल्यामुळं वास येतो त्या पाण्याचा, नंतर मग आम्हाला त्रास होऊ लागला त्याचा, गॅस्ट्रो वगैरे असं होऊ लागलं. आणि टँकर घेऊन घेऊन तरी किती घेणार आहे, महिन्याला जवळजवळ आमचे सात आठ हजार रुपये पाण्यातच चालले.
टँकर मध्येच पाणी जात.
मग कॉर्पोरेशनला आम्हाला एवढीच विनंती की आम्हाला वेळेवर पाणी द्यावं, बाकी काय नाही, बस आमचं एवढंच म्हणणं आहे.
आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे सर, खूप म्हणजे खूप त्रास आहे. पंधरा दिवसाला पाणी येतं आणि नेमकं पाणी बाराला पंधराला येतं. लोकांना सगळ्यांना व्यवस्थित पाणी येतं, पण आमच्या कॉलनीला पाणी येत नाही. बस इतका इतका त्रास आहे कॉलनीला काही अक्षरशः असं वाटतं ते आम्ही दुसऱ्या गावाला राहतो, औरंगाबाद मध्ये संभाजीनगर मध्ये नाही राहत. हा, गाव खेड्यात राहणारे लोक आहे. खूप त्रास आहे आम्हाला पाण्याचा.
साहेब, आमच्या श्रीकृष्ण नगरमध्ये आज टर्न होता, सहा दिवसाला, सात दिवसाला, अशा आठ दिवसाला वेळेवर आम्हाला पाणी सोडतात. मग आजचा टर्न होता आमचा, मग आजचा टर्न होता, त्यांनी पाणी सोडलं नाही आम्हाला. त्यांना विचारलं आम्ही जाऊन, बाबा आज आमचा टर्न होता तर मग तुम्हाला आज सोडणार नाही मी, आम्ही तुम्हाला उद्या या परवा सोडणार. आज दुसरीला सोडून दिला. आमचा टर्न आहे तर आम्हाला सोडा तुम्ही पाणी. दुस-, जेव्हा आमचा टर्न नाही आम्हाला पाणी सोडू नका. आणि दुसरीकडे तुम्ही जर एक तास सोडत असेल तर आम्हाला एक तास सोडा, दुसरीकडे दोन तास सोडत असेल तर आम्हाला दोन तास सोडा, दीड तास सोडा, पण जितका तुम्ही दुसरीला पाणी देतात तितकं आमच्या कॉलनीला पण पाणी द्या.